श्री गणेशाय नमः. तर हे पाहू शकता, इथे पहाटेचे साडेचार वाजलेले आहेत आणि आत्ता मी उठलेले आहे. तर इथे बाहेर पहा, सगळीकडे अंधार आहे, कुठे काही दिसत नाही स्पष्ट. तर इकडं लांब दोन लाईट लागल्यासारखे दिसत आहेत. तर इथून एक मांजर चालले, पांढरं दिसते का बघा तुम्हाला. तर आता चला आपण आंघोळ वगैरे आवरून घेऊया. शुभ सकाळ सगळ्यांना, कसे आहात सर्वजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर पहा, इथे माझी आंघोळ वगैरे आवरलेले आहे. तर गॅस कट्टा आणि गॅस मी थोडं पुसून घेते आणि गॅसला हळदी कुंकू लावून आपल्या कामाला सुरुवात करणार आहे. तर आज खूप काम होतं म्हणून मी इतक्या लवकर उठलेले आहे. इतक्या लवकर मी कधी उठत नाही, तर मी साडेपाच किंवा सहाला उठते. तर आज खूप लवकर उठलेले आहे. तर इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. तर आज यामध्ये चहा नाही, तर रोज आपला चहा असतो, पण आज मी इथे फक्त पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पहा धने टाकून घेत आहे. तर हे धण्याचं पाणी उकळून मी पिणार आहे, कारण धण्याचे पाणी उकळून जर तुम्ही पिला तर शरीरातील उष्णता कमी होते. कारण मला तोंडाला इथे जर बसला आहे होटाजवळ, तो अजून मोठा झाला नाही, अजून आत्ता उठत आहे, त्यामुळे मी पाणी पिणार आहे. ते आज उद्या दोन दिवस जर धण्याचं पाणी पिलं तर तो जर मोठा होणार नाही, तिथेच बसेल. म्हणून मी हा घरगुती उपाय नेहमी करते. तर हे पाणी थोडं साठवून घ्यायचं आहे. तर आता हे पाणी व्यवस्थित झालेलं आहे काढ्यासारखं. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने मला जर वतलेलं आहे. तर हे पहा, दिसत असेल तुम्हाला कॅमेरामध्ये. तर ह्याच्यावर जर नाही उपाय केला तर हे खूप मोठं होतं आणि पसरतं आणि चेहरा वगैरे धुताना खूप त्रास होतो. तर इथे पहा, हा रव्याचं पाणी आपण काढून घेणार आहोत. हे दोन तीन दिवस झालं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते की रोज हे रव्याचं पाणी मी काढून घेते. तर कोण पाहिलं नसेल मागचे व्हिडिओ तर त्यांच्यासाठी मी सांगते की इथे मी सात ग्लास रवा भिजत ठेवलेला होता आणि तीन दिवस सलग त्यातलं पाणी वरचं वरचं पाणी काढायचं आणि दुसरं पाणी ओतून पुन्हा ठेवून द्यायचं. असं मी तीन दिवस केलं. तर हा आजचा तिसरा दिवस आहे. तर आता देखील मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे पातेलं बाजूला ठेवलेलं आहे. यामध्ये दुसरं पाणी ओतलं नाही, कारण आता आपल्याला ह्याची आज कुरगुड्या घालायची आहे. तर तो रवा पहा, मी ते एका बुटीत काढून घेतलेला आहे, कारण त्याच पातेल्यामध्ये आपण पीठ शिजवणार आहोत. तर हे पहा, मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला जितका रवा आपण घेतलेला आहे तितकं पाणी ओतायचं आहे. तर मी ज्या ग्लासनं रवा मोजून घेतला होता त्याच ग्लासनं इथे पाणी ठेवणार आहे. तर सात ग्लास मी रवा घेतला होता, तर इथे सात ग्लास आपण पाणी देखील ठेवलेलं आहे. तर तुम्ही हे ग्लास मोजू शकता, मी बरोबर सात ग्लास यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे.
तर इथे पहा, पाणी हे उकळलेलं आहे. तर याच्यावरची आपण प्लेट काढून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर इथे पहा, आपण पोहे खातो त्या चमच्याने मी चार चमचे गच्च भरून इथे मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही जास्त कमी मीठ करू शकता, कारण कोणाला सांडगे हे खारट आवड कोणाला कोणाकोणाला सांडगे खूप खारट आवडतात, तर कोणाला खारट कमी लागतं. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला हे रव्याचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला पीठ व्यवस्थित हलवत राहायचं आहे, कारण यामध्ये गाठी वगैरे होऊ द्यायचं नाही. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये जिरे, ओवा देखील टाकू शकता. तर मी काही यामध्ये टाकलेलं नाही, मी फक्त मीठ टाकलेलं आहे, कारण मी फक्त मीठ टाकूनच दरवर्षी रव्याच्या कुरडया घालते. कोण कोण यामध्ये बरंच काही घालतात, ओवा, जिरे, कलर वगैरे, कुणाला जसं हवं असेल तसं करू शकतात. तर हे पहा, पीठ थोडं आपलं शिजत आलेलं आहे. खालच्या साईडला पीठ शिजायला लागले, वरचं थोडं अजून कच्चं आहे. तर हे पीठ अगदी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तरच आपल्या कुरगुड्या चांगल्या येणार आहेत. कारण जर पीठ पातळ झालं तर कुरगुड्या सगळ्या वाळल्यानंतर मोडतात पण आणि भाजल्यानंतर लालसर होतात. त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित, खूप पातळ देखील नाही आणि खूप घट्ट देखील नाही, अशा पद्धतीने बनवायचं आहे. तर मी ते थोडंसं खाऊन बघते मीठ वगैरे व्यवस्थित आहे का. तर मीठ आपलं अगदी व्यवस्थित आहे. आता हे पीठ आपलं शिजलेलं आहे. तर इथे पहा, कुरगुड्या निम्म्या घालून देखील झालेल्या आहेत. तर इथे मी आणखीन घालून तुम्हाला एक दोन तीन दाखवते. तर खूप छान अशा या कुरगुड्या होतात. कोणाकोणाला जमतात, कोणाकोणाला नाही. तर आमच्या इथे जावा वगैरे म्हणतात की आमच्या लालच होतात, पण माझ्या लाल वगैरे काही होत नाहीत, कारण पिठाचं प्रमाण शिजवण्याचं व्यवस्थित असलं की व्यवस्थित होतात. जर पीठ तुमचं घट्ट, अतिघट्ट किंवा अतिपातळ झालं तर लाल वगैरे होतात. तर माझ्या पांढऱ्या शुभ्र होतात, दरवर्षी मी करते. तर तुम्हाला मी तळून देखील दाखवते वाळल्यानंतर यामधलं, तर कशा पद्धतीच्या होतात ते. तर कुरगुड्या आपल्या घालून झालेल्या आहेत. तर आता मी ते स्वयंपाकासाठी आलेले आहे. तर बाजारातून दोन मक्याची कणसं आणली होती मी. तर त्याचं काय बनवायचं, तर त्याचे मक्याचे दाणे काढून घेतले आणि ते मिक्सरला लावून घेतलेले आहेत. तर इथे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घेऊया एक चमचा. त्या तेलामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे, थोडासा हिंग आणि कांदा देखील टाकून परतून घ्यायचा आहे.
कांदा परतला की त्यामध्ये थोडंसं मी आलं किसून घेत आहे. पहा, आलं आणि लसूण दोन्हीही किसून यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडासा गरम मसाला देखील मी इथं टाकलेला आहे. आणि गरम मसाला वगैरे परतून झाल्यानंतर जे आपण बारीक केलेले मक्याचे दाणे होते ते देखील यामध्ये टाकलेले आहेत. आता हे अगदी व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे आणि मी वरून थोडासा ओवा देखील हाताने क्रश करून टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर हे मिश्रण तर हे मिश्रण थोडा वेळ जास्त परतून घ्यायचं आहे, कारण थोडं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हे आता आपण परतून झालेलं आहे, खाली उतरून थंड होऊ द्या. मग आपल्याला याचे बनवायचं आहे ते म्हणजे मक्याचे पराठे. तर त्यासाठी मी ते कणिक देखील भिजवून घेतलेले आहे. आणि आता हे थंड झालेलं मिश्रण आपल्याला कणकेचे हे पहा, आपण जशी पुरणाच्या पोळीला कणकेची पारी करतो तशी पारी करायची आहे आणि त्यामध्ये हे मक्याचं मिश्रण आपल्याला थोडं थोडं घेऊन त्याचा गोळा बनवायचा आहे. आणि थोडंसं जाडसर असंच आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. खूप पातळ पण करायचं नाही आणि खूप जाड पण ठेवायचं नाही. चपातीसारखं आपल्याला पातळ पण नको आहे आणि खूप जाड पण नको, पण थोडंसं मीडियम आपल्याला ठेवायचे आहेत. आणि याला मी तूपच लावून घेतलेलं आहे, तर तेल लावलं नाही तर तूप लावल्यामुळे खूप छान स्वाद येतो. हे असे मक्याचे पराठे तुम्ही बनवून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवशील, इतकं छान लागतात की हे पराठे. आपण जे नेहमी बटाट्याचे पराठे करतो, आलू के पराठे, त्याच्यापेक्षा दुप्पट पटीने छान लागतात. तर एकदा करून बघा ही रेसिपी, खूप म्हणजे खूपच मला तर खूप आवडली आणि माझ्या मुलांना आणि घरातल्यांना सगळ्यांना देखील खूप आवडली. तर खूपच छान झाली होती. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला देखील आवडली का ते. तर मक्याची दोन कणसं होती, त्यामध्ये जवळजवळ दहा ते बारा आपले पराठे तयार झाले. तर जास्त काही लागत नाही, तर मी दोनच कणसं आणलेली होती. मला काहीतरी वेगळं बनवायचं होतं, पण वेगळंच बनवले, पण खूपच छान लागलं. तर आता इथून पुढे मक्याची कणसं आणली तर मी पराठेच बनवणार आहे. तर इथे पहा, आता माझे सगळे पराठे बनवून झालेले आहेत. तर हे इतके पराठे आपले बनलेले आहेत. तर आता आपण खायला घेऊया. तर दह्यासोबत हे खायला दिलेले आहेत, तर खूप छान लागतात दह्याबरोबर. तर मी देखील इथे नाश्ता करून घेते, तुम्ही देखील नाश्ता करायला या. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.